गाड्यांचं उद्घाटन या ठिकाणी करायचं आहे.
या ठिकाणी माननीय रवींद्रजी गायकवाड साहेब हे पण उपस्थित झालेले आहेत. त्यांचं पण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. त्याचबरोबर सुधीर अण्णा पाटील, आपल्या धाराशिवच्या खंबीर नेतृत्व, हे पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
माननीय मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या आगारला त्यांनी जे काही नवीन दहा बसेस दिलेले आहेत त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न होत आहे. सर्वप्रथम शिवजयंती महोत्सव कमिटी कळंब आगार अध्यक्ष आबासाहेब चौधरी, सचिव
सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय.
तसेच सर्व कमिटी यांना विनंती करतो की त्यांनी परिवहन मंत्री साहेबांचं स्वागत या ठिकाणी करावायचं आहे.
पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय. स्थानापन्न व्हायचंय सर्वांनी.
आबासाहेब चौधरी, वडाणे साहेब, मनोज मुळीक तसेच सर्व कमिटीतील सदस्य. यानंतर आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रतापसिंह सरनाईक साहेब यांचा सत्कार आपले उपमहाव्यवस्थापक ताम्हणकर मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती क्रमांक दोन ताम्हणकर मॅडम, आमचे विभाग नियंत्रक भालेराव सर, आगार प्रमुख खताळ साहेब, विभागीय वाहतूक अधिकारी देशमुख साहेब, आमचे यसू नेरकर साहेब यांनी सर्वांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
कवडे महाराज.
टाळ्याचा गजर झाला पाहिजे एकदा. या ठिकाणी सुधीर अण्णा पाटील हे देखील हजर आहेत, तरी त्यांचं स्वागत विभाग नियंत्रक
समोरच्या यांना विनंती आहे की कृपया त्यांनी स्थानापन्न व्हावं. सन्माननीय
सुधीर अण्णा पाटलांचं आगाराच्या वतीनं माननीय खताळ साहेब ते स्वागत करत आहेत. प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड यांचं पण या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
सन्माननीय देशमुख सरांना विनंती करतो की त्यांनी सुधीर पाटील साहेब यांचं स्वागत करावं.
मी फक्त कर्मचाऱ्यांसाठी आवाज उठवला म्हणून माझ्यावर कारवाई झालेली आहे. एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या साहेब, त्यावेळेस काय झालं नाही. एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांना कुठेतरी न्याय भेटावा. कर्मचारी आत्महत्या का केल्या त्याला वाचा फोड्या म्हणून मी आतापर्यंत आंदोलन केलं साहेब, दुसरं काहीच विषय नाही. एवढाच विषय माझा घेऊन माझी बडतर्फी केलेली. दादा, माझी विनंती आहे तुम्हाला, माझ्यावर अन्याय झालेला दूर करावा.
पाठीमागं उभं असलेले कर्मचारी यांनी बसण्याचा कृपा करायचे.
कृपया विनंती आहे की समोरच्यांनी खाली बसून घ्या.
या ठिकाणी नितीनजी लांडगे हे पण उपस्थित आहेत, त्यांचा पण आगाराच्या वतीनं या ठिकाणी रवींद्रजी गायकवाड सरांचा या ठिकाणी खताळ साहेबांना विनंती आहे, त्यांनी स्वागत करावं. रवींद्रजी गायकवाड सर.
एक फक्त बस बरोबर फोटो घ्यायचा एक.
नाही नाही करतो ना मी.
मॅडम.
साहेबाला एक दिवस चार दिवसापैकी या म्हणून. ओके. हो.
आत्ताच आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रतापसिंह सरनाईक साहेब यांनी कळंब अक्कलकोट गाडी उद्यापासून सुरू करण्याची घोषणा देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहे.
बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पावले. त्यांनी आपल्याला आगारासाठी दहा बस दिलेल्या आहेत. त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी वीस बस देईन म्हणले होते, अशा वीस बस या ठिकाणी आपल्याला आगाराला दिलेल्या आहेत. आणि आज त्यांनी आपल्या इथं धावती भेट दिलेली आहे आगाराला. आगाराच्या वतीनं त्यांचं पूर्ण स्वागत करण्यात येत आहे. त्यांच्या नियोजित दौऱ्यात आपली धावती भेट या ठिकाणी आटोपून त्यांना आपण या ठिकाणी निरोप देत आहोत. आगारातील सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं आणि आगाराचे आगार व्यवस्थापक माननीय खताळ साहेब यांच्या नेतृत्वात या आगारामध्ये हा छोटा खाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. आपण सर्वजण आपला बहुमूल्य असा वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आगाराच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जिल्ह्यावरून जिल्ह्याचे सगळे प-, प-, सर्व पदाधिकारी, D C madam, D C sir या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी तन मन आणि धनाने हा कार्यक्रम यशस्वी पाडण्यासाठी या ठिकाणी सर्वांचे प्रयत्न पराकाष्ठेला लागलेले आहेत. नियोजित दौरा पुढील असल्यामुळं माननीय प्रतापजी सरनाईक साहेब पुढील वाटचालीसाठी जात आहेत. त्यांनी आपला बहुमूल्य असा वेळ आपल्या आगारासाठी या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचा मी पुनश्च एकदा आगाराच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या आगारातून हा कार्यक्रम व्यवस्थित होण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे आगाराच्या वतीनं आणि माननीय खदाळ आगार प्रमुख खदाळ साहेब यांच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम जो गाडी पूजनाचा होता तो माननीय परिवहन मंत्र्यांच्या हस्ते झालेला आहे. नियोजित जेवढा कार्यक्रम होता तेवढ्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित झाले
उद्या मीटिंग लावा उद्या साहेबांचा शेड्यूल संपलं की परवाला लावा.
आणि उद्यापासून अक्कलकोट गाडी चालू करण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. आमची विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. उद्यापासून अक्कलकोट गाडी नियोजित वेळेत या ठिकाणी सुरू होणार आहे. सर इकडे ओके, मध्येच ठेवतो थोडंसं, ठेवून दे. हम्म. हो, ठीक आहे, चालेल सर.
हो हे बा.